नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेमध्ये कार्यरत असलेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी एक अतिशय दिलासादायक बातमी आता आलेली आहे. काल नागपूर येथील संविधान चौकामध्ये अत्यंत महत्त्वाचं धरणे आंदोलन आयोजित करण्यात आलेलं होतं. यावेळी लोकनेते बालाजी पाटील चाकूरकर सर, आदरणीय अनुपजी चव्हाण सर, सर्व प्रशिक्षणार्थी बांधव यांच्या उपस्थितीमध्ये हजारो प्रशिक्षणार्थी त्या ठिकाणी आपल्या मागण्यांसंदर्भामध्ये सरकारला जाब विचारासाठी आलेले होते. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वात प्रसिद्ध असलेलं वृत्तपत्र अर्थात लोकसत्ता याने दुसऱ्या किंवा तिसऱ्या पानावर नाही तर फ्रंट पेजवरती या आंदोलनाची दखल घेतलेली आहे आणि त्यांनी असं हेडिंग दिलेलं आहे की लाडके प्रशिक्षणार्थी झाले आक्रमक. या संदर्भामध्ये बघा, तुम्हाला वाटेल की ही तर पेपरमध्ये आलेली बातमी आहे, याचा काय इम्पॅक्ट होणार? तर सर्वांनी एक गोष्ट लक्षात घ्यावी की लोकसत्ता ही महाराष्ट्रामधलं सर्वात जास्त प्रसिद्ध असलेलं, लोकप्रिय असलेलं आणि सर्वाधिक खपाचं आणि राज्य शासनाचं लक्ष वेधून घेणारं एकमेव वृत्तपत्र आहे लोकसत्ता. आणि त्याच्या पहिल्याच पानावरती, विशेषतः नागपूर एडिशनच्या पहिल्याच पानावरती ही आपली बातमी आलेली आहे. तिला प्रथम टॅगलाईन भेटलेली आहे, प्रथम हेडलाईन मिळालेला आहे. मग तुम्ही म्हणाल याचा फायदा काय? तर आपणा सर्वांना माहिती आहे की महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री महोदय यांचं मूळ शहर हे नागपूर आहे. नागपूरमध्येच नागपूर एडिशनमध्ये संपूर्ण विभागामध्ये ही एडिशन फिरल्या गेल्यामुळं त्या ठिकाणी प्रशिक्षणार्थी बांधवांचा मुद्दा हा आता पटणीवरती आलेला आहे, समोर आलेला आहे, खूप प्रामुख्याने तो ग्राह्य धरला जाईल. म्हणजे एकंदरीत जर आपण विचार केला या ठिकाणी प्रशिक्षणार्थी बांधवांच्या मागण्या संदर्भामध्ये, तर बालाजी पाटील चाकूरकर साहेब यांनी काय म्हटलेलं आहे बघा की राज्य सरकारनं राज्यातील 1.5 लाख तरुणांना दगा दिलेला आहे. निवडणुकीच्या तोंडावरती मते मिळवण्यासाठी प्रशिक्षण दिलं, आता लाखो तरुणांच्या हाताला काम नाही. शासनाने सर्वांना कायमस्वरूपी सेवेमध्ये घ्यावं, अन्यथा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये याचे परिणाम भोगावे लागतील. आणि लोकसत्ताने स्वतः हा आता प्रश्न राज्य शासनाला केलेला आहे. काय बघा, या प्रमाणपत्राचा उपयोग काय? म्हणजे आपण जे वारंवार म्हणतोय की तुम्ही आम्हाला सरकारी आस्थापनांमध्ये प्रशिक्षण दिलेलं आहे, तर ह्या प्रशिक्षणाचा नेमका दैनंदिन जीवनामध्ये कुठं वापर होईल किंवा नोकरीच्या कोणत्या संधी यामुळे उपलब्ध होतील याचा तपशील राज्य शासनाने द्यावा, म्हणजे जेणेकरून या प्रमाणपत्राचा आम्ही आमच्या आयुष्यामधले जे 11 वर्षे 11 महिने दिलेले आहेत त्याचा कुठेतरी फायदा होईल, असा प्रश्न प्रशिक्षणार्थी बांधवांना पडायला लागलेला आहे. तर या संदर्भामध्ये लोकसत्ताने असा प्रश्न केलेला आहे की मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी योजनेमधील 1,34,000 सुशिक्षित बेरोजगारांनी सरकारच्या विविध आस्थापनांमध्ये कामाचा अनुभव घेतलेला आहे, मात्र सरकार त्यांना सेवेत सामावून घेणार नसेल तर मग या प्रमाणपत्राचा उपयोग तरी काय, असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित झालेला आहे, असं त्यांचं म्हणणं आहे. आता बघा, प्रशिक्षणार्थी बांधवांच्या नेमक्या मागण्या काय आहेत त्याही संदर्भामध्ये यांनी सविस्तर विश्लेषण दिलेलं आहे. ते असं म्हणतात की सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांना कायमस्वरूपी रोजगार देण्यात यावा आणि दुसरं म्हणजे मानधनामध्ये दुप्पट वाढ करावी. तिसरं म्हणजे प्रशिक्षणार्थ्यांचे जे रुजू झालेले होते, बरोबर आहे, काही जणांचं वय हे जास्त भरलेलं होतं आणि त्यामुळे त्यांना प्रशिक्षणादरम्यान बाहेर काढण्यात आलेलं होतं. तर प्रशिक्षणासाठी रुजू झाल्यापासून वयोमर्यादा लक्षात घ्यावी, अशा प्रकारच्या तीन प्रमुख मागण्या यांनी प्रकाशित केलेल्या आहेत. त्यामुळे निश्चितच हे बघा तुम्हाला आणि अतिशय मोठा फोटो सुद्धा आहे त्या ठिकाणी, हजारो प्रशिक्षणार्थी बांधव दिसत आहेत तुम्हाला. तर ह्याचा इम्पॅक्ट निश्चितच की राज्य शासनाच्या पॉलिसी मेकिंग करताना होणार आहे. तुम्हाला माहित असेल की जे विद्यार्थी MPSC UPSCचा अभ्यास करतात, सोबतच राज्यसेवेचा अभ्यास करत असताना ज्या विविध चालू घडामोडी असतात त्याच्यासाठी सर्वात महत्त्वाचं वृत्तपत्र हे लोकसत्ता असतं. आणि मी नागपूर व्यतिरिक्त इतर एडिशनचा ज्यावेळेस अभ्यास केला तर ही बातमी साधारणतः तिसऱ्या पानावरती आलेली आहे. त्यामुळं आपल्याला असं म्हणता येईल की निश्चितच या ठिकाणी बेरोजगारीचा प्रश्न यावेळेस लोकसत्ताने लावून धरलेला आहे. महाराष्ट्रामधलं अतिशय नामवंत मुखपृष्ठ वृत्तपत्र असल्या कारणामुळे महाराष्ट्राचं मुखपृष्ठ म्हणायला याला काही हरकत नाही, म्हणजे ते मी वैयक्तिक माझं मत आहे. तर त्यामुळं लोकसत्ताच्या ह्या बातमीची दखल निश्चितच, आपल्या आंदोलनाची दखल राज्य शासन निश्चित घेईल. अधिकारी वर्ग सुद्धा हाच न्यूजपेपर वाचतात. एक गोष्ट लक्षात घ्या, याला इंडियन एक्सप्रेसचं दुसरं नाव आहे, ठीक आहे, लोकसत्ता मराठीमधले. तर त्याच्यामुळं अधिकारी वर्ग सुद्धा ह्या वृत्तपत्रामध्ये येणाऱ्या प्रत्येक बातमीची दखल निश्चितच घेत असतात. याच्यामधले संपादकीय असतील, इतर लेख असतील, त्यांच्यावरती महाराष्ट्र राज्यामध्ये चिंतन मनन हे सातत्यानं होत असतं. आणि म्हणून मला असं वाटतं की लोकसत्ताने ही जी आपली बातमी पहिल्या पानावरती लावून धरलेली आहे, यामुळे निश्चितच प्रशिक्षणार्थी बांधवांचा जो प्रश्न आहे तो ज्वलंत प्रश्न आता या ठिकाणी बनल्याचं आपल्याला दिसून येत आहे. म्हणजे आपण अनेक वेळा आंदोलन करतो, ज्या वेळेला आपण मागण्या सरकारसमोर मांडण्याचा प्रयत्न करतो तर त्यावेळेला वृत्तवाहिन्यांसोबत वृत्तपत्रांची देखील महत्त्वाची भूमिका असते आणि लोकसत्ताने पहिल्याच पानावरती ही बातमी दिलेली आहे. त्यामुळं लोकसत्ताच्या नागपूर एडिशनच्या सन्माननीय संपादक महोदयांची देखील मी खरंच मनापासून आभार मानतो, कारण की सातत्यानं हा प्रश्न लाखो लोकांपर्यंत पोहोचण्याचं विचारपीठ या ठिकाणी लोकसत्ताने उपलब्ध करून दिलेलं आहे. या आंदोलनामधून निश्चितच काही ना काहीतरी निष्पन्न होईल आणि सरकारला, अधिकारी वर्गाला, पॉलिसी मेकर्सला या ठिकाणी आपल्या प्रशिक्षणार्थी बांधवांचा विषय हा गांभीर्यानं घ्यावा लागेल असं मला तरी वाटतं. या संदर्भामध्ये तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला निश्चित कमेंट करून कळवा. खूप खूप धन्यवाद.